तर नमस्कार मंडळी, बहीण भाऊ या चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपण जे उपवासाला शाबू खातो ती कशी बनते व कशी तयार होते हे तुम्हाला दाखवणार आहे. तर शाबू दाखवण्याच्या आधी तुम्हाला एक सांगते, तुम्ही आमच्या चॅनेलला नक्की like and subscribe and share करा. Please like and subscribe and share. आता
चला तर मग आपण आता शाबूसाठी काय पदार्थ लागतात ते बघूया. हे आम्ही घेतलेलं आहे शाबूच्या मुळांपासून बनवलेले खीस. हे आम्ही उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेलं आहे. चला तर आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊया.
चला तर पण आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. जरा थोडं थोडं घालायचं, याच्यामध्ये पाणी नाही मिक्स करायचं. आपण हे असंच मिक्सरला आता जस्ट लावूया 2 मिनिट्स.
आता बारीक झालेलं असेल चांगले. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण ही सर्व असे मिक्सरला लावून घ्यावे.
चला तर हे आता आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे.
आता आपण बारीक करून घेतलेलं आहे ते आपण लहान चाळणीने चाळून घेऊया. चाळल्यानंतर काही अशा प्रकारे पीठ पडते. हे चाळण्यासाठी तर 5 मिनिटे लागतील. आपण पातेल्यामध्ये चाळून घ्यावे कारण कुठं बाहेर जाणार नाही पीठ. हे जे आता राहिलेलं आहे ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे राहिलेलं आहे ह्याच्या आपण नंतर सर्व
आता पूर्ण चाळून झालेलं आहे. चला तर आपण आता शाबू तयार करूया. त्यातलं मी थोडेसे पीठ काढून घेते. थोड्याशा पिठामध्ये आता पाणी घालून आपण मळायचं आहे.
आता आपण याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून छानसे मिक्स करून मळून घेऊया. चला तर आपण आता मळायला सुरुवात करूया.
आपल्याला लागेल तेवढेच पाणी घालावे. पीठ जास्त पातळ सुद्धा नको आणि जास्त घट्ट पण नको. मध्यम आपण मऊ जसं गुलाबजामुनला मळतो तसं पीठ मळायचं. आपल्याला हवे तेवढे पाणी घालावे. थोडं हाताने रसरशीत पीठ मळून घ्यावे. पीठ कसं बघा भारी भारी पातळ चांगलं खडू पडलेलं आहे. चला तर आपल्याला पीठ मळून थोडक्यातच आवरलेलं आहे.
तर अशा प्रकारे आता आपली शाबू तयार झालेली आहे. आपण या सर्व पिठाची शाबू करून घ्यायची आहे. आता ही झालेली शाबू आपण आता उन्हामध्ये ठेवायची आहे. तर आता आपली शाबू तयार झालेली आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.